जनावरांना पिण्यास देखील पाणी नाही, अयोग्य असेल असे पाणी मनमाड नगर परिषदेतर्फे नागरिकांना पिण्यास दिले जात आहे. मानवाधिकार रक्षक मंचातर्फे राज्य मानवाधिकार आयोगात तक्रार दाखल. मनमाड जनावरांच्या पिण्यास देखील अयोग्य असेल असे पाणी मनमाड नगरपालिकेतर्फे नागरिकांना पिण्यास वितरित करण्यात येत आहे. नाईलाजाने नागरिकांना गाळ मिश्रित गढूळ पाणी उकळून व फिल्टर करून वापरावे लागते. त्यामुळे दुष्काळात 13वा महिनाच म्हणावा लागतोय. नगरपालिकातर्फे नागरिकांना विविध प्रकारे धमक्या देऊन वसुली करण्याचं काम नगरपालिकेनं चालवलेलं आहे. स्थानिक स्वराज्य संस्था तर्फे विविध प्रकारे सेवा दिल्या जातात. त्या सेवेचा मोबदल्यात नागरिकांतर्फे विविध प्रकारचे कर, घरपट्टी, पाणीपट्टी कर शासनाला मोबदला म्हणून दिला जातो. त्या मोबदल्याचा ऐवज शासनातर्फे उत्तम सेवा देण्याची हमी शासन देतो. मात्र परंतु स्थानिक पातळीवर अधिकारी हे अकार्यक्षम असल्याने नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. असाच प्रकार सध्या मनमाड शहरात घडतोय. मानव अधिकार रक्षक मंच राष्ट्रीय अध्यक्ष उल्हास पी डफळे यांच्याकडून मनमाड नगरपालिका मुख्य अधिकारी श्री शेषराव चौधरी हे निष्क्रिय व अकार्यक्षम असल्याने मानव अधिकारी आयोगाकडे तक्रार दाखल करण्यात आली आहे. मनमाड शहरात 25 दिवसांनी मनमाड नगरपालिकेतर्फे नळाला पिण्याचे पाणी सोडलं जातं. सोडलेले पाणी हे देखील गटारी पाणी मिश्रित सारखे असून पाणी हे दुर्गंधीयुक्त व पिण्यासाठी अयोग्य आहे. असं असताना देखील सदर प्रशासनाने नागरिकांच्या जीविताशी खेळण्याचा प्रकार चालवला आहे. या अशुद्ध व दुर्गंधीयुक्त पिण्याच्या पाण्यामुळे नागरिकांना असह्य व दुर्धर आजार उद्भवू शकतात. तसे प्रकार तसे असे रुग्ण उपजिल्हा रुग्णालयात वाढत चालले आहेत. नगरपालिका नागरिकांकडून घरपट्टी, पाणीपट्टी, स्वच्छता कर, पर्यावरण कर, मनोरंजन कर, अग्निशमन कर यासारखे अनेक विविध कर लादून नागरिकांकडून GST सहित वसूल करते. परंतु त्या प्रमाणात नागरिकांना सुविधा देण्यास मनमाड नगरपालिका प्रशासकीय अधिकारी श्री शेषराव चौधरी साहेब हे निष्क्रिय व अकार्यक्षम ठरलेले आहेत. मनमाड शहराला करण्यात येत असलेला पाणी पुरवठा हा तुरटी व क्लोरीन वायूच्या भेसळीमुळे गढूळ स्वरूपाचं पाणी येत आहे व ते आरोग्यास अपायकारक नाही असा बनावट संदेश तयार करून तो माध्यमातून प्रसिद्ध करण्यात आला व मनमाड शहरातील नागरिकांची दिशाभूल करण्यात आली आहे. परंतु सदर दुर्गंधित पाणी व पाण्याच्या तळाला गटार मिश्रित गाळाचा थर आढळून येत आहे. हे नागरिकांच्या आरोग्यास अपायकारक आहे. म्हणून मनमाड नगरपालिका मुख्याधिकारी तथा प्रशासक यांनी पिण्याच्या पाण्यासंदर्भात सदर प्रसारित केलेला संदेश खोटा व बनावटी असून नागरिकांच्या आरोग्याशी खेळणार आहे व नगरपालिका पाणीपट्टी वसूल करण्यास कोणत्याही प्रकारची माणुसकी वा कुचराई न दाखवता वसुली करणार हे तितकेच सत्य आहे. जर दाम आम्ही चुकवतो तर पाणी पुरवठाही तसाच करावा. मनमाड नगरपालिका नळाद्वारे नागरिकांना पिण्याचं पाणी पुरवठा करत असून ते पाणी गटार मिश्रित दुर्गंधीयुक्त पिण्यासाठी अयोग्य असून देखील सदर प्रशासनाने नागरिकांच्या जीविताशी खेळण्याचा प्रकार चालवलाय. या अशुद्ध व दुर्गंधीयुक्त पिण्याच्या पाण्यामुळे नागरिकांना असह्य व दुर्धर आजार उद्भवू लागले असून तसे रुग्ण उपजिल्हा रुग्णालयात वाढतात. म्हणून आम्ही मानवाधिकार रक्षक मंचातर्फे राज्य मानवाधिकार आयोगात तक्रार दाखल केली आहे व वेळी व वेळ आल्यास आम्ही मुंबई उच्च न्यायालयात देखील दाद मागू व जबाबदार अधिकारी यांच्यावर कायदेशीर कारवाई करू असं म्हटलंय. भारतीय राज्यघटनेत नागरिकांना पिण्याचे शुद्ध पाणी मिळणे हे मौलिक अधिकार आहे. नगरपालिका ने आपले मौलिक कर्तव्य बजावून नागरिकांना शुद्ध पिण्याचे पाणी द्यावे अशी मागणी मानवाधिकार रक्षक मंच राष्ट्रीय अध्यक्ष उल्हास पी डफळे तर्फे करण्यात आलेला आहे.
जी तक्रार जी दाखल केलेली आहे मानव अधिकार आयोगमध्ये, त्या संदर्भात काय विषय?
मनमाडचा एक मोठा प्रश्न आहे की नगरपालिका जे नळाचं जे पाणी देत आहे तर ते पाणी गढूळ स्वरूपाचं आहे की ते पाणी असं आहे की ते पाणी पिण्यासाठी घेतल्यानंतर जे आहे की उलटी येते आहे आणि पिण्यायोग्यतेचं ते पाणी नसल्या कारणाने बरेचसे पक्षांनी आणि मानवाधिकार रक्षक मंचांनी सीओला जे आहे की नगरपालिकेला निवेदन दिले, पण त्यांनी कुठल्याही प्रकारची काही दखल न घेतल्या कारणाने मानवाधिकार रक्षक मंचाकडून मानवाधिकार आयोग मुंबई या ठिकाणी जे आहे की आम्ही तक्रार दाखल केलेली आहे आणि जर तरीसुद्धा जर कुठल्या प्रकारची जर कारवाई झाली नाही तर आम्ही उच्च न्यायालय मुंबई या ठिकाणी आम्ही धाव घेणार आहे.